जय भीम, नमो बुद्धाय. काल या ठिकाणी ती या देशातील जी पहिली आतंकवादी संघटना आहे त्या आर एस एसनं या ठिकाणी ह्या आपल्या माता रमाबाई कॉलनीच्या रस्त्याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून त्यांना परेड काढायची होती. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाचं संविधान लिहिलं, ज्यांच्या घटनेवरती हा देश चालतो, त्या महामानवाच्या आजूबाजूने या आतंकवादी संघटनेने जाऊ नये म्हणून येथील माझ्या भीमसैनिकांनी त्याचा प्रखर विरोध केला. भले सत्तेमध्ये असतील हे जातीवादी माकडं, परंतु आमच्या भीमसैनिकांनी दाखवून दिलं की सत्ता आमच्याकडे जरी नसली तरी जनसत्ता आमच्याकडे आहे आणि बाबासाहेबाची लेकरं बाबासाहेबाचा अपमान काय कधी होऊ देणार नाही. त्या माझ्या भीमसैनिकांनी इथल्या भारतीय जनता पार्टीच्या आर एस एसच्या लोकांना दाखवून दिलं, तुम्ही या ठिकाणी येऊ शकत नाही, कारण या रस्त्याने जाणारी माणसं हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या विचारांना मानतात. जर तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि बाबासाहेब आंबेडकर एवढे प्रिय असतील तर चौदा तारखेला चौदा एप्रिलला तुम्ही तुमची फलटण येऊन इथं नतमस्तक व्हा, आम्ही तुमचं स्वागत करू. परंतु तुमचा मनुवादी अजेंडा इथं नाही राबवायचा. औरंगाबादमध्ये तुमचे काय ते चिल्लर पोरं ते सभासद नोंदणी करत होते, त्याला विरोध केला म्हणून आमच्या भावांवरती तुम्ही गुन्हा दाखल करता. उद्या मी औरंगाबादला जाणार आहे. उद्या वंचित बहुजन आघाडीने जो मोर्चा ठेवलेला आहे, मोर्चा जरी वंचित बहुजन आघाडीचा असेल परंतु मुद्दा जो आहे तो आमचा हक्काचा मुद्दा आहे आणि हक्काच्या मुद्द्यावरती आम्ही पक्ष मतभेद बाजूला ठेवून औरंगाबादला जाणार आहे. आणि मी मुंबईमधील, नागपूरमधील आणि इथला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल किंवा मग तो अमित शहा किंवा मोदी असेल, एक कान खोलून ऐकून घ्या आणि याची नोंद ठेवा. तुमची आतापर्यंत तुम्ही मुस्लिम समाजाला दाबण्याचा प्रयत्न केला आणि तो आम्ही आम्हाला टिचकी मारण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही आम्हाला टिचकी मारली तर एका लाथीने तुम्हाला बाहेर हाकलून देऊ, एवढी ताकद ही बाबासाहेबांच्या लेकरांमध्ये आहे. नाही याच्या पुढे असे माकडचाळे बंद करा. जर का भीमसैनिक जर उतरला रस्त्यावर ना, ते हाफचड्डीवाल्यांना ते हाफचड्डी खोलून पडून जावं लागेल. म्हणून यापुढे आमच्या नादाला लागू नका. जय भीम, नमो बुद्धाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. या देशातील पहिल्या आतंकवादी संघटनेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या अजूनही भरकटण्याला देखील विरोध करणारे माझे सच्चे भीमसैनिक आदरणीय राहुल यांना मी शाल देऊन त्यांचा सत्कार करतो, कारण यांनी आमची शान राखली आणि दाखवून दिलं की, की बाबासाहेब आंबेडकरांची औलाद अभी जिंदा आहे.
राहुल नारंग.
त्याचप्रमाणे आमचे वाघमारेजी यांनी देखील या ठिकाणी या मनुवादी माकडांना रोखून दाखवून दिले की बाबासाहेबांच्या बच्चांकडे सत्ता जरी नसली ना, ते जनसत्ता आमच्याकडे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम.
जय भीम.
अरे जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
जय शिवाजी, जय भीम.
जय भीम, जय भीम.
जय शिवाजी, जय भीम.
जय भीम, जय भीम.
जय ज्योतिबा, जय भीम.
जय भीम, जय भीम.
जय शाहू, जय भीम.
जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
विजय असो. जय.